श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे आलं आलं होकायंत्र आलं. या कथेच्या यापूर्वीच्या भागात आपण बघितलं की पुण्याला हॉटेल ब्लू स्टारमध्ये खोली नंबर 204 मध्ये एका इस्माचा खून झाला असून त्याचं शीर गायब आहे. तिकडे सापडलेल्या कागदपत्रांवरून त्या इस्माचं नाव मधुकर आपटे आहे असं देशपांडेंना समजतं. या तपासासाठी ते मुंबईला येतात. त्याच दिवशी दुपारी मुंबईला बांद्रा हायवेच्या जवळील नाल्यात एक शीर सापडून येतं. त्याचा तपास इन्स्पेक्टर जयकर मुंबईत करतायत. शीर आणि धड हे वेगवेगळ्या शहरात सापडल्यामुळे दोन वेगळे अधिकारी त्याचा तपास करत आहेत. परंतु नंतर दोघांच्याही लक्षात येतं की शीर आणि धड हे एकाच माणसाचं आहे आणि तपास संयुक्तपणे सुरू होतो. या तपासासाठी इन्स्पेक्टर जयकर सुरुवातीला मुंबई आणि आता पुण्याला आलेले आहेत आणि त्यांना हा खून कोणी केला आहे याचा तपास लागलेला आहे. यासाठी ते त्यांचे सहाय्यक सब इन्स्पेक्टर कदम यांना पाठवून मधुकर आपटे याला ताब्यात घेऊन त्याला पुण्याला घेऊन येण्याचे आदेश देतात. आता या कथेचा पुढील शेवटचा भाग मी आपल्याला सादर करत आहे. श्रोते हो, या कथेचे आधीचे भाग आपण आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलच्या लिंकवर क्लिक केले तर आपल्याला ऐकायला निश्चितच मिळतील. सकाळ उजाडली. 30 जानेवारीला पुणे शहराचं रहाटगाडगं सुरू झालं. सकाळी 10 वाजता कोल्हापूरला गेलेल्या भोसले अधिकाऱ्याचा फोन आला. फोन जयकरांनीच उचलला. Hello Jayakar here. Good morning sir. मी कोल्हापूरहून सब इन्स्पेक्टर भोसले बोलतोय. हां बोला भोसले. जयकर उत्सुकतेने भोसलेंचं बोलणं ऐकू लागले. देशपांडे आणि कामत देखील उत्सुकले होते. फोनवर भोसलेंनी जयकरांना खूप महत्त्वाची माहिती दिली. भोसले पहाटे 5:30च्या सुमारास कोल्हापूरला पोहोचले होते. तिथल्या असिस्टंट स्टेशन मास्तरची भेट घेऊन त्यांनी 24 तारखेला रात्री पुण्याहून निघून गेलेल्या 25 तारखेला सकाळी कोल्हापुरात पोहोचलेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसच्या AC क्लासची तिकीटं पाहण्यास मागितली. मधुकर आपटेचा तिकीट नंबर आणि बर्थ नंबर भोसलेजवळ होताच. असिस्टंट स्टेशन मास्तरने गाडीची तिकीटं क्रमानुसार लावून ठेवली होती. त्या तिकिटात मधुकर आपटेचं तिकीट होतं.
त्या गाडीच्या AC क्लासच्या अटेंडंटचा चार्टही तपासला. त्यातही मधुकर आपटेचं तिकीट आणि बर्थ नंबर चेक केल्याची नोंद होती. म्हणजेच मधुकर आपटे पुण्याहून कोल्हापूरला आला होता हे सिद्ध होत होते. आता कोल्हापूरहून तो 27 तारखेला पुण्याला आला होता. तोही सकाळी 7:30च्या सुमारास आला होता. म्हणजे त्याने सह्याद्री एक्सप्रेसने प्रवास केला होता. भोसलेंनी लगेच 26 तारखेला रात्री कोल्हापूरहून सुटलेली सह्याद्री एक्सप्रेसच्या पहिल्या वर्गाची यादी चेक केली. ही यादी चेक केली तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. 26 तारखेला रात्री सह्याद्री एक्सप्रेसच्या पहिल्या वर्गाच्या डब्याची एक सबंध केबिन मधुकर आपटेंच्या नावाने बुक झाली होती. भोसलेंनी ताबडतोब रिझर्वेशन फॉर्म बघितला तेव्हा त्यांचे आश्चर्य अधिक वाढले. त्या रिझर्वेशन फॉर्मवर मधुकर आपटेचं हस्ताक्षर नव्हतं, ते भलत्याच कोणातरी असतो. या फॉर्मवर रिझर्वेशन करणाऱ्या इसमाचं नाव प्रभाकर गणपुले असं होतं. या प्रभाकर गणपुलेचा कोल्हापुरातील शाहूपुरी विभागातील पत्ता या रिझर्वेशन फॉर्मवर होता. विशेष गोष्ट अशी होती की मधुकर आपटेबरोबर त्याची बायको, मुलगा आणि मुलगी यांची पण नावे होती. यात एकटा मधुकर आपटे पुण्याला उतरणार होता आणि त्याची फॅमिली पुढे दादरला उतरणार होती. आता भोसलेंनी वेळ घालवला नाही. त्यांनी लगेच शाहूपुरी विभाग गाठून प्रभाकर गणपुलेंचं घर शोधून काढलं आणि स्वतःची ओळख देऊन त्यांनी मधुकर आपटेंची चौकशी सुरू केली. मात्र मधुकर आपटे आपणास एक महत्त्वाचा साक्षीदार म्हणून हवा आहे असं त्यांनी गणपुलेंना भासवलं होतं. भोसलेंना इथे वेगळीच माहिती मिळाली. ती माहिती ऐकून भोसले आश्चर्यचकित झाले. त्यांना समजलेली माहिती अशी होती. प्रभाकर गणपुलेंच्या बहिणीचे लग्न 25 जानेवारीस कोल्हापुरात होणार होते. प्रभाकर गणपुले आणि मधुकर आपटे जवळचे नातेवाईक होते. गणपुले मुद्दाम कोल्हापूरहून मुंबईला येऊन मधुकर आपटेस लग्नाचे निमंत्रण देऊन गेला होता. मधुकर आपटेने लग्नाला यायचं कबूल केलं होतं, पण त्याचवेळी मला तिथं जास्त दिवस राहता येणार नाही, आम्ही लग्नाला नक्की येऊ, मात्र तुम्ही 26 तारखेची रात्रीची सह्याद्री एक्सप्रेसची पहिल्या वर्गाची आमची एक केबिन रिझर्व्ह करून ठेवा आणि माझं फक्त पुण्याचं तिकीट काढा आणि 3 दादरची तिकीटं काढा. 27 तारखेला माझं पुण्याचं एक काम आहे, ते आटपून मी 28 तारखेला सकाळी डेक्कन क्वीनने मुंबईला जाईन असं त्याने गणपुलेंना सांगितलं होतं. प्रभाकर गणपुलेंनी ही गोष्ट मान्य केली आणि तो कोल्हापूरला परतला. कोल्हापूरला आल्याबरोबर गणपुलेंनी 26 जानेवारीची सह्याद्री एक्सप्रेसची 3 दादरची आणि एक पुण्याचं अशी पहिल्या वर्गाची मधुकर आपटेची तिकीटं काढून ठेवली. इथे मधुकर आपटेने 23 जानेवारीची संध्याकाळी 5:50ला मुंबईहून सुटणाऱ्या सह्याद्री एक्सप्रेसची पहिल्या वर्गाची केवळ 3 तिकीटं काढली आणि मी 24 तारखेला सकाळच्या विमानानं पुण्याला जाणार आहे आणि त्याच दिवशी रात्री महालक्ष्मी एक्सप्रेस पकडून 25 तारखेला सकाळी कोल्हापुरात येणार आहे असं त्याने बायकोला सांगितलं होतं. 23 जानेवारीला संध्याकाळी 5:30 वाजता मधुकर आपटे वेटी स्टेशनवर आला आणि आपल्या बायकोला, मुलाला आणि मुलीला सह्याद्री एक्सप्रेसच्या फर्स्ट क्लासच्या केबिनमध्ये बसून निघून गेला.
24 तारखेला सकाळी 7च्या दरम्यान मधुकर आपटेची बायको मुलं कोल्हापूरला पोहोचली. तर त्याचवेळी मधुकर आपटे पुण्याला जाण्यासाठी सांताक्रूज एअरपोर्टवर इंडियन एअरलाइन्सच्या विमानात बसला होता. वा भोसले, जयकर म्हणाले, तुम्ही खूपच मस्त काम केले आहे. शक्य असेल तर त्या गणपुलेच्या बहिणीच्या लग्नाची एक निमंत्रण पत्रिका घेऊन या. भोसलेंची माहिती देशपांडे आणि कामत यांना सांगून जयकर म्हणाले, आता हा मधुकर आपटे आपल्या कैचीत चांगलाच सापडला आहे. जयकरांनी ताबडतोब एका अधिकाऱ्याला पुणा स्टेशनवर पिटाळले आणि 28 तारखेला सकाळी 7:15 वाजता सुटलेल्या डेक्कन क्वीनच्या प्रवाशांच्या यादीत मधुकर आपटेचं नाव आहे का ते पाहण्यास सांगितलं. अर्थात या अधिकाऱ्याला रिझर्वेशन फॉर्म पण तपासायचा होता. जयकर आदल्या दिवशी संध्याकाळी ज्यांना भेटले होते ते गजानन प्रेसचे मोरे, भगवती लॉजचे शहा आणि निवृत्ती, नारायण रिक्षावाला, ब्लू स्टारचे कुलकर्णी आणि राजाराम ही सारी मंडळी तिथे 10 वाजता हजर झाली. शिवाय मधुकर आपटेला ओळखणारा महेश पण CID ऑफिसात हजर झाला होता. पुणे स्टेशनवर जो अधिकारी गेला होता तो ऑफिसात परत आला होता. 28 तारखेला सकाळी डेक्कन क्वीनने मधुकर आपटे दादरला गेला होता. रिझर्वेशन फॉर्म त्यानंच भरला होता आणि पत्ताही विलेपार्ल्याचाच दिला होता. आता वाट पाहायची होती ती डेक्कन एक्सप्रेसची. पुणा स्टेशन बाहेर CIDची गाडी उभी होती. पुढचा सारा बेत जयकरांनी रचून ठेवला होता. 60-70 हजार रुपये मिळतील अशी लालूच दाखवून मधुकर आपटेने गिरीधरलालला पुण्यात आणून त्यांचा अमानुष खून केला होता. आता तोच आरोपी जयकरांच्या तावडीत सापडणार होता. जयकर आणि देशपांडे बाजूच्या खोलीत बसून राहणार होते आणि योग्य वेळी ते बाहेर येणार होते. आता पुढची सारी चौकशी कामत करणार होते. बरोबर 11:45 वाजता पुणा CIDची गाडी ऑफिसच्या बाहेर येऊन उभी राहिली. तसा एक शिपाई जयकरांना म्हणाला, साहेब आपलं होकायंत्र आलं. येऊ दे, जयकर म्हणाले. आता आपण त्या होकायंत्राची दिशा बदलूया. असं म्हणून जयकर आणि देशपांडे घाईघाईने आपल्या आतल्या खोलीत शिरले. पुणा CIDच्या गाडीतून मधुकर आपटेला खाली उतरवण्यात आले. त्याच्या हातात बेड्या घालण्यात आल्या होत्या. त्याच्याबरोबर मुंबई CIDचे अधिकारी होते, परंतु तरी त्याचा चेहरा निर्विकार होता. मधुकर आपटेला जयकरांच्या योजनेप्रमाणे ताबडतोब इन्स्पेक्टर कामतांसमोर उभं करण्यात आलं. या मधुकर आपटे, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, चला आत, कामत हसून म्हणाले आणि ते मधुकर आपटेला बरोबर घेऊन आतल्या खोलीत आले. मधुकर आपटेने आत पाय टाकला मात्र त्याच्या सर्वांगाला जणू काही कापरच भरलं. आत ओळीनं काही माणसं उभी होती. कामतांनी आता अजिबात वेळ घालवला नाही. मधुकर आपटेला उद्देशून आणि एका माणसाकडे बोट दाखवून ते म्हणाले, यांना तुम्ही ओळखता का? कामतांचा हा प्रश्न ऐकून मधुकर आपटेचा चेहरा गोरामोरा झाला. तसे कामत म्हणाले, बहुधा तुम्हाला त्याचा चेहरा आठवत नसेल, नाही का?
पण मी सांगतो, 23 तारखेला रात्री तुम्ही तुमच्या घरून यांना ब्लू स्टार हॉटेलमध्ये डिमांड कॉल करून दुसऱ्या दिवसाची म्हणजे 24 तारखेची रूम बुक केली होती. आपल्याबरोबर आपला मित्र पण येणार आहे असं तुम्ही यांना सांगितलं होतं. हेच ते तुमच्याबरोबर फोनवर बोललेले ब्लू स्टारचे असिस्टंट मॅनेजर कुलकर्णी. आता तरी ओळखलं का? मधुकर आपटे काहीच बोलला नाही. त्याची मान खाली गेली होती. कामत पुढे म्हणाले, 24 तारखेला सकाळी 7च्या विमानाने तुम्ही पुण्याला आलात. इंडियन एअरलाईन्सचा तुमचा तिकीट नंबर माझ्याजवळ आहे. मधुकर आपटेंनी दचकून मान वर केली आणि कामतांकडे भयभीत नजरेने बघितले. 8च्या सुमारास तुम्ही ब्लू स्टारमध्ये खोली नंबर 204 घेतली. नंतर 9च्या सुमारास तुम्ही हॉटेलातून बाहेर पडलात, बरोबर? आता यांना पहा. कामतांनी शहांकडे बोट दाखवले. हे आहेत भगवती लॉजचे मॅनेजर शहा. यांच्या लॉजमध्ये तुम्ही 5 नंबरची रूम बुक केली, केवळ एक दिवसासाठी, ती दुपारी 12 वाजता. हा पहा त्या लॉजचा नोकर निवृत्ती. कामत निवृत्तीकडे बोट दाखवून पुढे म्हणाले, या निवृत्तीबरोबर तुम्ही त्या मोरेच्या गजानन प्रेसमध्ये गेलात. तिथे तुम्ही मधुकर आपटे या नावाची व्हिजिटिंग कार्ड्स छापून घेतलीत. एक खोटं रिसीट बुक पण छापून घेतलं. पत्ता स्वतःचा दिला. नंतर मधुकर आपटे तुम्ही पुणा स्टेशनवर जाऊन त्याच रात्रीचं महालक्ष्मी एक्सप्रेसचं AC 2 टायरचं कोल्हापूरचं तिकीट घेतलं. त्या तिकिटाचा आणि तुमच्या बर्थचा नंबर माझ्याकडे आहे. मधुकर आपटे चाचरू लागला. आता तो भयभीत पण झाला. 24 तारखेला दुपारी तुम्ही तुमची आवडती डायरेक्टर स्पेशल विस्की प्यायलात. रात्री पण तीच विस्की पिऊन आणि तुमच्या अत्यंत आवडीची पनामा सिगरेट सतत ओढत होतात, बरोबर? मधुकर आपटे शांतपणे ऐकत होता. त्या रात्री तुम्ही लॉज सोडलं आणि मी 27 तारखेला पुन्हा येणार आहे असं शहांना सांगून तुम्ही रूम बुक करून ठेवली होती. आपटे, तुम्ही कोल्हापूरला का गेला होतात? अरे विसरलात की काय तुम्ही? अहो 25 तारखेला तुमच्या नात्यातल्या प्रभाकर गणपुले जो शाहूपुरीत राहतो त्याच्या बहिणीचं लग्न नव्हतं का? साहेब साहेब, मधुकर आपटे आता थरथरू लागला. लग्न आटपून तुम्ही 26 तारखेला रात्री सह्याद्री एक्सप्रेसच्या पहिल्या वर्गाच्या केबिनमध्ये बसलात. त्यावेळी तुम्ही एकटे नव्हतात, तुमच्या पत्नी, मुलगा आणि मुलगी पण होते सोबत, बरोबर? हे तुमचं रिझर्वेशन खुद्द प्रभाकर गणपुलेंनी केलं होतं. त्या रिझर्वेशनचा फॉर्म आमच्याजवळ आहे. त्यावर तुमचं आणि तुमच्या कुटुंबियांची नावं पण आहेत. 27 तारखेला तुम्ही पुण्याला उतरलात. 28 तारखेला सकाळी तुम्ही डेक्कन क्वीननी मुंबईला गेलात. या गाडीचं तिकीट तुम्ही जेव्हा कोल्हापूरचं रिझर्वेशन केलं तेव्हा डेक्कन क्वीनचंही करून ठेवलं होतं. त्या रिझर्वेशनचा फॉर्म, तुमचा बोगी नंबर, सीट नंबर देखील आमच्याजवळ आहे. इतकंच नव्हे तर प्रभाकर गणपुलेच्या बहिणीची लग्नपत्रिका पण आमच्याजवळ आहे. आई ग, आता मधुकर आपटे विवळला. इतक्यात घाई करू नका, ती पाळी पुढे येणारच आहे तुमच्यावर अजून. 27 तारखेला तुम्ही पुन्हा सकाळी भगवती लॉज गाठले.
पुन्हा रजिस्टरमध्ये नोंद केलीत. तुम्हाला पुन्हा 5 नंबरची खोली देण्यात आली. त्याच दिवशी दुपारी तुम्ही पुन्हा तुमची आवडती डायरेक्टर स्पेशल प्यायलात. संध्याकाळी 7 वाजता तुम्ही लॉजमधून बाहेर पडलात आणि थेट या मोरेंच्या प्रेसवर आलात. तिथून तुम्ही छापायला टाकलेली रिसीट बुक आणि व्हिजिटिंग कार्ड्स बरोबर घेतली. मोरेंनी तुम्हाला बिल पण दिलं. त्या बिलाची डुप्लिकेट कॉपी आणि तुमच्या रिसीटचा आणि व्हिजिटिंग कार्ड्सचा नमुना पण आमच्याकडे आहे. काय मोरे, बरोबर ना? हो बरोबर साहेब, बरोबर, मोरे चटकन म्हणाले. नंतर तुम्ही रिक्षा केलीत आणि तिथून तुम्ही कुठे गेलात? मधुकर आपटेची जणू वाचाच बसली होती. तो गप्प होता. विसरलात तुम्ही? तुम्ही विसरला असाल पण आम्ही नाही विसरलो. तुम्ही रिक्षाने थेट हॉटेल ब्लू स्टारवर आलात तुमच्या मित्राला भेटण्यासाठी, जो मुंबईहून तुमच्याबरोबर पुण्याला येणार होता. तो मित्र तुम्ही कुलकर्णींना तसं म्हणाला होतात ना, फोन केला होता तेव्हा? मधुकर आपटेचे डोळे हळूहळू पाण्याने भरून गेले. अरे हो, वाटेत कुठल्या तरी वाईन शॉप पाशी रिक्षा थांबवून तुम्ही डायरेक्टर स्पेशलची संबंध बाटली खरेदी केलीत. आणि हो, तुम्ही काहीतरी प्रेझेंट पण घेतलं होतं का हो? कारण ब्लू स्टारवर जाताना आणि तिथून पुन्हा भगवती लॉजवर येताना तुमच्या हातात गुलाबी कागद गुंडाळलेला एक खोका होता. त्या खोक्याला सोनेरी रंगाची रिबीन पण गुंडाळली होती. तो खोका शहा निवृत्ती आणि भगवती लॉजमध्ये रात्री 12 वाजता जेव्हा आलात तेव्हा जसा पाहिला होता तसाच ब्लू स्टार हॉटेलात या राजारामने देखील पाहिला होता. या राजारामला तुम्ही ओळखता की नाही? मधुकर आपटेने राजारामकडे पाहिले न पाहिल्यासारखे केले आणि त्याने पुन्हा मान खाली घातली. हाच तो राजाराम जो ब्लू स्टारमध्ये रूम सर्व्हिस करत होता. यानेच तुम्हाला सोडा, बर्फ, पनामा सिगरेटचे पाकिट आणून दिले होते. तुमच्यासाठी तंदुरी चिकन पण आणलं होतं आणि तुमच्या मित्रासाठी व्हेजिटेबल पुलाव आणून दिला होता. नंतर नारायण रिक्षावाल्याकडे बोट दाखवून ते म्हणाले, हा नारायण रिक्षावाला. 27 तारखेला रात्री तुम्ही 11:30-12च्या सुमारास ब्लू स्टार हॉटेलजवळील रिक्षा तळापाशी आलात. त्यावेळी नारायण रिक्षावाला रिक्षाजवळ उभा होता. त्याला तुम्ही स्टेशनवर नेण्यास सांगितले. त्यावेळी गुलाबी कागदाचा तो खोका नारायणने पाहिला होता. बरोबर का नारायण? हो साहेब, नारायण नम्रपणे म्हणाला. तुम्ही भगवती लॉजवर आलात तेव्हा या निवृत्तीने तुम्हाला सहजच विचारलं होतं, हे काय आहे? तेव्हा तुम्ही त्याला म्हणाला होतात, उद्या सकाळी मुंबईला एक लग्न आहे म्हणून हे प्रेझेंट घेतलंय. सकाळी मला 6 वाजता उठव, मला डेक्कन क्वीन पकडायची आहे. काय निवृत्ती, बरोबर का? हो बरोबर साहेब, निवृत्ती म्हणाला. आपटे, मुंबईत कोणाचं लग्न होतं आणि त्या खोक्यात काय होतं ते आपण नंतर पाहूया. मला आता एका आणि एका प्रश्नाचं उत्तर दे की तुम्ही ज्याला भेटायला ब्लू स्टारवर गेला होतात, ज्याच्याबरोबर तुम्ही ड्रिंक पार्टी केलीत, त्या मित्राचं नाव काय? त्याचं खरं नाव मधुकर आपटे नाही, ते तर तुमचं खरं नाव आहे. मग त्या तुमच्या मित्राचं नाव काय आणि तो मुंबईत कुठे राहतो?
मधुकर आपटे गप्प होता. तो काहीच बोलत नाही हे पाहून कामतांनी जरा आवाज चढवला आणि ते म्हणाले, हे बघा, मला जसा आवाज उतरवता येतो तसाच चढवता पण येतो. हा साहेब, साहेब. हा ठीक आहे, कामत म्हणाले. नंतर त्यांनी दाराकडे बघितले आणि कोणाला तरी आत येण्याची खूण केली. त्याबरोबर इतका वेळ दाराआड उभा असलेला गिरीधरलालचा मुलगा महेश आत आला. महेशला पाहता मधुकर आपटे चकित झाला. त्याच्या तोंडातून एकदम आश्चर्योद्गार बाहेर पडला. महेश? याचं नाव महेश आहे तुम्हाला कसं समजलं? आता मधुकर आपटे रडू लागला. आता रडता तुम्ही आपटे? अत्यंत प्रामाणिकपणे धंदा करणाऱ्या, तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या गिरीधरलालजींचा महेश हा मुलगा आहे हे तुम्हाला माहीत नाही? अत्यंत योजनाबद्ध बेत आखून तुम्ही निष्पाप गिरीधरलालचा खून केला. त्यांना दारू पाजलीत आणि आपला हेतू साध्य केला. तुम्हाला काय वाटलं, CID Mumbai Pune हे काय मूर्ख आहेत की काय? ब्लू स्टारमध्ये तुम्ही ज्या ग्लासने दारू प्यायलात, ज्या डिशमधून तंदुरी चिकन खाल्लं, त्या ग्लासवर आणि डिशवर आम्हाला तुमच्या हातांचे ठसे मिळाले आहेत. इतकंच नव्हे तर 28 तारखेला दुपारी तुम्ही तुमच्या स्कूटरवरून घरून निघालात तेव्हा वाटेत बाहेर सिनेमाजवळ तुम्ही हॉटेल ब्लू स्टारची जी चावी टाकली त्या चावीवर पण तुमचे ठसे सापडलेत. मधुकर आपटेचं रडणं वाढलं. तो कसाबसा म्हणाला, पाणी, मला थोडं पाणी द्यावं प्यायला. एक थेंब पाण्याची अपेक्षा तुम्ही आमच्याकडून बाळगू नका. तुमच्या डोळ्यात जे पाणी वाहतंय ना तेच पाणी तर प्या, आवाज चढवत कामत म्हणाले. त्या गुलाबी कागदाच्या खोक्यात लग्नाचं प्रेझेंट होतं काय? लाज नाही वाटत खोटं बोलायला? नाहीतरी जो हे अमानुष कृत्य करतो त्याला लाज कशी असेल? बाहेर सिनेमापाशी चावी टाकून तुम्ही स्कूटरवरून बांद्रा हायवेवर आलात. उजवीकडे वळून सर्व्हिस रोडवर आलात. तिथे सोयीस्कर जागा पाहून तिथल्या नाल्यात तुम्ही तो गुलाबी कागद गुंडाळलेला खोका टाकलात. त्या खोक्यात लग्नाचं प्रेझेंट होतं काय आपटे? गिरीधरलालचा खून करून तुम्ही त्याचं शिर कापलत, बरोबर नेलेल्या खोक्यात गुंडाळून ठेवलं. ब्लू स्टार हॉटेलचा नॅपकिन त्याच्याभोवती गुंडाळला. सकाळी साळसूतपणे डेक्कन क्वीन पकडलीत. हातात प्रेझेंट देण्यासारखा खोका आणि एका हातात ब्रीफकेस अशा थाटात तुम्ही फर्स्ट क्लासमध्ये शिरलात. कोणाला तुमचा संशय येणार? तोच खोका तुम्ही बांद्रा हायवेच्या नाल्यात टाकलात. गिरीधरलालचे 1,20,000 रुपये हडप करता यावेत म्हणून तुम्ही त्याचा खून केलात, समजलं? मधुकर आपटे मटकन खालीच बसला. तसे कामत गरजले, अहो उठून उभा राहा की, नाहीतर बेदम मारी ना तुम्हाला. अजून आम्ही तुमच्या अंगाला हात लावलेला नाही असं तुम्ही तुमचं नशीब समजा. मधुकर आपटे कसाबसा उठून उभा राहिला. कामत पुढे म्हणाले, गिरीधरलालजींच्या घरात त्यांच्या वकिलाने तुम्हाला पाठवलेली नोटिशीची प्रत आणि इतर महत्त्वाची कागदपत्र आम्हाला मिळालेली आहेत.
तीच नोटीस तुमच्याही घरात मिळाली आहे. आणखीन काही कागदपत्र मिळालेली आहेत. इतकंच नव्हे तर तुमच्या घरात आमच्या सब इन्स्पेक्टर कदमना चाकूही सापडला आहे. त्या चाकूवर सुकलेल्या रक्ताचे डाग पण आहेत. त्या चाकूवर पण आम्हाला तुमचे ठसे सापडले आहेत. तो चाकू या क्षणाला फोरेन्सिक रिसर्च लॅबोरेटरीत संशोधनासाठी पाठवला आहे. गिरीधरलालच्या कपड्यावरील रक्ताचे डाग आणि त्या चाकूवरील रक्ताचे डाग सारखेच असणार याबाबत माझ्या मनात शंका नाही. केवळ तो चाकूच नव्हे तर तुमच्या घरात कदमना सोन्याची एक साखळी पण सापडली आहे. त्या साखळीतल्या मधल्या बदामावर GM म्हणजे गिरिधरलाल मेहता ही आद्याक्षरं कोरलेली आहेत. गिरिधरलालची साखळी तुमच्याकडे कशी आली हो? कामतांचं बोलणं चालू असताना इन्स्पेक्टर देशपांडे आले. त्यांच्याकडे बोट टाकून कामतांनी मधुकर आपटेला विचारलं, यांना तुम्ही ओळखता का? देशपांडेंना तिथे बघून आपटे गोंधळून गेला. तेवढ्यात खुद्द जयकरांनी प्रवेश केला. जयकरांना पाहून तर मधुकर आपटे चकितच झाले. आदल्या दिवशी दुपारी आपल्याकडे घरी आलेले हे दोघे इथे कसे त्यांना समजेनासे झाले. जयकरांकडे बोट दाखवत कामतांनी विचारले, यांना तरी तुम्ही ओळखता का? हां? मधुकर आपटे गोंधळून गेला. हे दोघे कुठल्या तरी जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत आणि कार्याध्यक्ष आहेत असं मला वाटतं. तेच काल घरी माझ्याकडे आले होते. नाही आपटे, कामत शांतपणे म्हणाले. काल हे दोघे तुमच्या घरी आले होते ही गोष्ट खरी आहे, पण हे दोघेही कोणत्याही राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष किंवा कार्याध्यक्ष नाहीत. नंतर देशपांडेंकडे बोट दाखवत ते म्हणाले, हे आहेत पुणा CIDचे इन्स्पेक्टर देशपांडे आणि कदाचित तुम्ही नाव ऐकलं असेल, हे आहेत मुंबई CIDचे इन्स्पेक्टर जयकर. इन्स्पेक्टर जयकर हे नाव ऐकताच मधुकर आपटेला आपल्याला घेरी येते की काय असं वाटू लागलं. तो एकदम ओक्साबोक्षी रडू लागला आणि खाली वाकून त्याने जयकरांचे पाय धरले. साहेब, मला क्षमा करा, माझी चूक झाली, मला माझा गुन्हा कबूल आहे. उठून उभे राहा आपटे, तुम्हाला गुन्हा नाकबूल करताच येणार नाही. एवढा पुरावा माझ्याजवळ आहे. काल मी तुमच्याकडून हे जे पुस्तक विकत घेतलं त्यामागे एक कारण आहे. त्या पुस्तकात तुमचा फुल साईज फोटो आहे. तपासाच्या दृष्टीने तो फोटो मला महत्त्वाचा वाटला. या सर्वांनी तुम्हाला ओळखलं आहे ते तुमचा फोटो पाहूनच. शिवाय मी तुमच्याकडून मुद्दामून रिसीट घेतली होती, त्यामुळे मला तुमचे हस्ताक्षर मिळाले होते. प्रभाकर गणपुलेंनी केलेलं रिझर्वेशन सोडलं तर इथं सर्व रिझर्वेशन फॉर्मवर तुमचं हस्ताक्षर आहे. ब्लू स्टार आणि भगवती लॉजच्या रजिस्टरमध्ये देखील तुमचं हस्ताक्षर आहे. मी कालच तुम्हाला अटक केली असती, पण अगोदर पुरावा जमा करून मगच तुम्हाला अटक करावी असं मी ठरवलं होतं. आता तुमचं काय म्हणणं आहे यावर? साहेब, माझी केस तुमच्या हातात आहे. मी आता काय बोलणार?
तो खोका, गुलाबी कागद, सोनेरी रिबीन कुठून खरेदी केलीत? ब्लू स्टारवर जाताना बुधवार चौकात एका जुन्या दुकानात मी तो खोका विकत घेतला. तिथेच असलेल्या दुसऱ्या दुकानातून गुलाबी कागद आणि रिबीन घेतली आणि चालत्या रिक्षात तो खोका मी बांधून टाकला. नंतर माझं काम झाल्यावर मी तो खोका पुन्हा बांधून टाकला. बाहेर सिनेमाजवळ मी जिथे चावी टाकली होती तिथेच मी चाकू पण टाकणार होतो, पण घरातून बाहेर पडताना मी चाकू घ्यायला विसरलो. 24 तारखेला सकाळी 9:30 ते 12च्या दरम्यान तुम्ही कुठे होतात? मी शहरातच फिरत होतो. आमच्या एकाही बुक सेलरला मी भेटलो नाही. 11च्या सुमारास मी शिवाजीनगर स्टेशनला गेलो. डेक्कन एक्सप्रेस वेळेवर आली होती. मला माहीत होतं की जिमखानावर जाण्यासाठी मेहता शिवाजीनगरलाच उतरेल. तसंच घडलं. ते फर्स्ट क्लासमधून उतरले तसा मी त्यांना भेटलो आणि रिक्षानं मी त्यांना हॉटेलपर्यंत आणून सोडलं. त्यानंतर मी त्यांना म्हणालो होतो की मी आत्ताच कोल्हापूरला जात आहे, 27ला संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला भेटतो. 28 तारखेला तुम्हाला पुण्यातच 50,000 रुपये देईन. आता शेवटचा प्रश्न, तुम्ही या खुनासाठी तुमचंच नाव का वापरलं? तुमचाच पत्ता का वापरला? मधुकर आपटेने मान खाली घातली आणि तो सावकाश म्हणाला, मला तुमच्या तपासकामाची दिशा चुकवायची होती म्हणून. मधुकर आपटे हा माणूस तर जिवंत आहे हे पाहून पोलीस गोंधळून जातील असं मला वाटलं होतं, पण माझ्या मनाचं होकायंत्र चुकलंच. तुमच्या मेंदूचं होकायंत्र आता फासाच्या दोरीत अडकणार आहे याची कल्पना आहे का तुम्हाला? मेहताच्या पत्नीला विधवा करून तुम्ही एक संसार उद्ध्वस्त केलात. आता तुम्ही फासावर जाऊन तुमचाही संसार तुमच्या हाताने उद्ध्वस्त करा. खून करणारा माणूस नेमकं हेच विसरतो की आपण खून करून आपल्याच मृत्यूला कारणीभूत ठरतो आहे ते. आपल्या नशिबीही मृत्यू असतोच. मधुकर आपटेची मान खाली गेली होती. तो जणू आपल्या नजरेसमोर फासाचा दोर पाहत होता.